सर्वसामान्य कर्जदारांची दखल न घेतल्यास राज्यात ठिकठिकाणी सामान्य जनतेचा एल्गार उसळेल आणि येणाऱ्या काळात या जनतेचा आवाज शासन निर्णय बनवणाऱ्यांच्या कानात तो स्पष्टपणे उमटेल. बहुसंख्य असलेल्या कर्जदार जामीनदार यांची एक स्वतंत्र जात म्हणून नोंद घ्यावी लागेल असा निर्णय घ्यायला भाग पाडणारा एल्गार आगामी काळात महाराष्ट्रभर दिसून येईल, असा इशारा महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर यांनी इचलकरंजी येथे एका कार्यक्रमात दिला. कोल्हापूर जिल्हाध्यक्ष नंदकुमार लोखंडे यांनी अन्यायग्रस्त कर्जदार आणि जामीनदार यांना मार्गदर्शन करण्यासाठी आयोजित मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. करंदीकर पुढे म्हणाले, कायदा सामान्य लोकांसाठी नसून बँका, वित्त संस्था आणि सरकार याच्या पाठराखणीचे काम करताना दिसत आहे. शासकीय निर्णय कधीही अन्यायग्रस्तांची बाजू घेताना दिसत नाहीत आणि सरकारने निर्णय घेतले तरी प्रशासकीय यंत्रणेतून त्यांची अंमलबजावणी होताना दिसत नाही. सर्वसामान्य जनतेसाठी बँका आणि खाजगी सावकार यांची दिवसाढवळ्या मोगलाई सुरू असून आता या विरोधात आरपारची भूमिका महाराष्ट्र लोकाधिकार समितीने घेतली आहे. समितीचे कार्याध्यक्ष योगेश वाघमारे यांनी राज्यात कायदेशीर जप्ती, सावकारी पद्धतीची वसुली कारवाई जर कोणत्याही वित्तीय संस्थेने चालवण्याचा प्रयत्न केल्यास अशा वित्तीय संस्थेचा करेक्ट कार्यक्रम केला जाईल असा इशारा दिला. यावेळी नंदकुमार लोखंडे, हेमंत दोरके, अविनाश पराडकर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी महासचिव सादिक डोंगरकर, अनंत शिंदे, दीपक कुडाळकर, राजेश माने, ॲडव्होकेट मनीषा रोटे, ॲडव्होकेट सुप्रिया कोठावळे, ओमकार फासके, प्रमोद डोंबे, राजू वाघमारे, आत्मजित लोखंडे, पराग कमळकर, सौरभ वायचळ, आशिष चव्हाण, आशिष गायकवाड, सुमित कोठावळे, सागर माने आदींसह कर्जदार जामीनदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.